सोलापूरच्या माढ्यातील तालुका क्रीडा संकुलाचं काम गतीनं होणं गरजेचं असून कामं गुणवत्तापूर्ण व दर्जेदार व्हायला हवीत, अन्यथा मी कुणाचीही गय करणार नाही, अशी सक्त सूचना व तंबी माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली आहे. माढा तालुका क्रीडा संकुलाच्या बैठकीत आमदार शिंदेंनी क्रीडा विभाग व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना निधी लागला तर आणखी मंजूर करून आणतो, मात्र कामं चांगली करा, असं शिंदेंनी सांगितलं. यावेळी जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे, नगराध्यक्षा मिनल साठे, तहसीलदारांसह क्रीडा विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
आता फक्त दुपार दिवशी ते टेंडर काढून टाकू. याला मंजुरी आता आपण सांगितली की टेंडर काढू. 8-15 दिवसात त्याची मुदत 15-20 दिवसात होईल. पुन्हा आचारसंहिता लागल्यावर काय करता येणार नाही. बाकीचं लांबवत बसायची काय कारण? 2 दिवसात टेंडर काढायचं.
त्यांना पत्र द्यावं लागेल का?
पैसे
कळलं का तुम्हाला?
3 कोटी त्यांना 3 कोटी आपण त्यांना.
हा, पैसे वर करून टाकू मग त्यांना.
हां,
वर करून टाकतो आम्ही तुम्हाला 2-3 दिवसात.
तुम्ही आजच्या मीटिंगच्या मंजुरी घ्या आणि त्यांना सांगा आणि टेंडर काढा.
हां, या या कामांची.
होय मॅडम, 8 लाखाला कोणाचं?
PMC वाल्या म्हणजे विषय संपला.
8 लाख, 8 लाख 2 5.